संख्या भाग टू, पोलीस भरतीला आलेले प्रश्न दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान. प्रश्न काय आहे? छत्तीस पॉईंट दोनशे पाच मधून कोणती संख्या वजा करावी म्हणजे उत्तर एकोणतीस पॉईंट शून्य नऊ आठ येईल. हे प्रश्न आलेला आहे बुलढाणा पोलीस तसेच मुंबई लोहमार्ग पोलीसला दोन हजार चोवीसला. हे प्रश्न कसं सोडवायचं? सोप्या पद्धतीनं. प्रश्नामध्ये हे असं वाटते किचकट ऐकायला, पण याची सरळ सरळ वजाबाकी करायची. वजाबाकी करते वेळेस ही पॉईंटची वजाबाकी आहे. वजाबाकी करते वेळेस पॉईंटच्या खाली पॉईंट नेहमी आला पाहिजे. पॉईंट जर चुकला म्हणजे आपली वजाबाकी चुकतंय. हा, म्हणून मोठी संख्या कोणती आहे याच्यात? छत्तीस पॉईंट दोनशे पाच. लहान संख्या कोणती आहे? एकोणतीस पॉईंट शून्य नऊशे अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव. हा, आपण यांची करूया वजाबाकी. छत्तीस पॉईंट दोनशे पाच मायनस एकोणतीस पॉईंटच्या खाली पॉईंट शून्य नऊ आठ. यांची करायची काय आपल्याला वजाबाकी. पाच मधून आठ जातात का? पाच मधून आठ जात नाही, म्हणून हातच्याला घ्यायचा. पंधरा मधून आठ गेले सात, दहा मधून दहा गेले शून्य, हातच्याला एक, इथं एक, सोळा मधून नऊ गेले सात, इथं शून्य. आपलं उत्तर आलं फायनल सात पॉईंट एक शून्य सात. एकशे सात असे वाचत नाही आपण, पण आता सिंपलमध्ये म्हणण्यासाठी आपण म्हणू शकतो सात पॉईंट एकशे सात. हे झालं आपलं फायनल उत्तर. आता बघूया आपण प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दुसरा, एक्स ही विषम संख्या आहे तर खालीलपैकी कोणती समसंख्या असेल? हा प्रश्न आलेला आहे परभणी पोलीस आणि Akola S R P F दोन हजार चोवीसला. हे एक्स वगैरे जर दिसलं तर आपल्याला वाटते की हा प्रश्न अवघड आहे का, पण अवघड वगैरे काय नसते. एक्स एक्स ही विषम संख्या आहे म्हणलं आपल्याला ऑप्शन दिले. हे प्रश्न आपण सूत्रानुसार सोडू शकत नाही, हे ऑप्शनच जावं लागते. हा, महत्वाची गोष्ट म्हणजे एक्स ही विषम संख्या आहे. कोणतीही विषम संख्या घ्या, एक घ्या, तीन घ्या, पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या, कोणती घेऊया आपण? एकच घेऊया. हा, एक ऑप्शन मध्ये टाकायचं. दोन ला दोन, एक्सच्या मध्ये कोणतंच चिन्ह नाही, याचा अर्थ कोणते कोणतं चिन्ह असते? नेहमी गुणाकार असते. दोन गुणिले एक प्लस एक, दोन एक दोन, दोन प्लस एक तीन. तीन हे संख्या कशी आहे? विषम संख्या आहे, पण आपल्याला काय पाहिजे? समसंख्या. म्हणून हे पहिलं ऑप्शन होणार का आपला? नाही होणार, पहिलं नाही होणार. आता दुसरं, दोन ला दोन, याच्यात कोणतंच चिन्ह नाही म्हणजे कोणतं चिन्ह असणार? गुणाकारचं. एक्सच्या ठिकाणी आपण एक विषम संख्या टाकायची, कोणती टाका, एक टाका, तीन टाका, पाच टाका, चुकणार नाही. आपण तीन टाकूया.
मायनस एक, बेत्रिक सहा, सहा मायनस एक पाच, पाच ही आपल्याला समसंख्या मिळाली का? नाही, म्हणून हे उत्तर पण नाही. ऑप्शन नंबर तिसरं, दोनला दोन, कोणतंच चिन्ह नाही नसल्यामुळे आपल्याला गुणाकारचं चिन्ह टाकावं लागेल. इथं कोणतीही विषम संख्या घ्या, एक घ्या, तीन घ्या, पाच घ्या. आपण यावेळेस पाच घेऊया म्हणजे तुमचं कन्फ्युजन राहणारच नाही. मायनस प्लस आहे इथं, प्लस चार, बेपंचे दहा, दहा प्लस चार चौदा, ही आली समसंख्या. म्हणून आपलं उत्तर फायनल काय असणार? तीन नंबरचं. हे आपलं करेक्ट आहे. हे चार नंबरचं येणार नाही. आपण वाटल्यास तर चार नंबर पण सोडूया. दोन गुणिले एक मायनस तीन, बे एक बे मायनस तीन मायनस एक उत्तर याचं. म्हणून आपल्याला कोणती समसंख्या भेटली? तीन नंबरचं ऑप्शन आपलं जुळालं. आपण आता प्रश्न क्रमांक तीन ला सुरुवात करूया. एक ते हजार मधील एकूण तीन अंकी संख्या किती आहे? हे प्रश्न आलेला आहे गडचिरोली चालक आणि सिंधुदुर्ग जिल्हा पोलीसला प्रश्न, दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न. प्रश्न काय म्हणला आपल्याला? एक ते हजार मधील एकूण तीन अंकी संख्या किती आहे? आपल्याला तीन अंकी संख्या किती आहे ते विचारलं एक ते हजार पर्यंत. पहिली तीन अंकी संख्या कोणती आहे? शंभर. सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव. ह्यांची करायची वजाबाकी. याला नऊला नऊ, नऊला नऊ, नऊ मधून एक गेला आठ, आठशे नव्याण्णव आला. आठशे नव्याण्णव मध्ये प्लस एक करायचं म्हणजे म्हणजे नऊशे उत्तर येणार याचं. इथपर्यंत कळालं का? एक ते हजार मधील आपल्याला तीन अंकी संख्या विचारली तर सर्वप्रथम काय करायचं? सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती आहे? शंभर. सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव. नऊशे नव्याण्णव मधून शंभर जर वजा केलं असता आपल्याला भेटते आठशे नव्याण्णव. आठशे नव्याण्णव मध्ये नेहमीसाठी प्लस एक करायचं म्हणजे एकूण संख्या किती आल्या? नऊशे. आता प्रश्न बघूया आपण दुसरा. दोन क्रमवार पूर्ण संख्यांच्या वर्गातील फरक पस्तीस आहे तर त्या संख्या काढा. प्रश्न काय म्हणते? दोन क्रमवार पूर्ण संख्यांच्या वर्गातील फरक किती आहे? पस्तीस, तर त्या संख्या काढा. हा प्रश्न आलेला आहे पुणे एस आर पी एफ ला, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, राज्य राखीव पोलीस दलमध्ये दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न. हे प्रश्न कसं सोडवायचं? दोन क्रमवार पूर्ण संख्यांच्या वर्गातील फरक पस्तीस आहे. सर्वप्रथम काय करायचं? पस्तीसचं काय करायचं? पस्तीस मधून एक मायनस करायचं, किती आले? चौतीस. चौतीसला काय करायचं? दोन न भागून टाकायचं.
किती आला? बे एक बे, बे सात चौदा. तर ही झाली पहिली संख्या. दुसरी संख्या काढते वेळेस काय करायचं, त्याच्यामध्ये एक मिळवायचं नेहमीसाठी. ही झाली दुसरी संख्या किती? अठरा. पडताळा जर करायचा असेल तर काय करायचं, सतराचा वर्ग किती आहे? दोनशे एकोणनव्वद. अठराचा वर्ग किती आहे? तीनशे चोवीस. वर्ग म्हणजे काय? एकच संख्या दोन बार गुणणे म्हणजे वर्ग होय. हे ह्यांच्यातील फरक किती आहे? दोन क्रमवार पूर्ण संख्यांच्या वर्गातील फरक किती आहे? पस्तीस आहे. ह्यांचा फरक जर पस्तीस असेल तरच आपल्या संख्या सतरा आणि अठरा ह्या बरोबर आहे, नाहीतर पस्तीस जर येत नसेल फरक तर आपलं उत्तर चुकून जाणार. इकडं बघा पडताळा करण्यासाठी तीनशे चोवीस मायनस दोनशे एकोणनव्वद, चौदा मधून नऊ गेले पाच राहिले, हातच्याले एक, बारा मधून नऊ गेले तीन राहिले, इथं शून्यला शून्य. आला का आपला फरक पस्तीस? म्हणून आपलं आन्सर सतरा आणि अठरा ह्या दोन संख्या आहेत. आता प्रश्न समजला असेल तर प्रश्न क्रमांक दुसरा, प्रश्न क्रमांक चौथा, पाच छेद नऊच्या एक छेद तीनच्या छत्तीस छेद दहा मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर पाच छेद तीन येईल. हा प्रश्न आलेला आहे आपल्याला Nagpur S R P F दोन हजार चोवीस ला. हे प्रश्न दिसायला मोठा किचकट वाटेल पण सोडवायला एकदम सोप्या पद्धतीने अपूर्णांकामध्ये आलेला आहे हे प्रश्न. पाच छेद नऊच्या इथपर्यंत झाला. च्या चा हा शब्द दिसला गणिती पद्धतीमध्ये, चा ची चे च्या हे शब्द जेव्हा येतात तेव्हा आपण गुणाकाराचं सिम्बॉल वापरायचं. काय गुणाकार? च्याच्या ठिकाणी काय करायचं? गुणाकाराचं सिम्बॉल. इथपर्यंत कळालं? तर आता समोर काय? एक छेद तीन, एक छेद तीन झालं. इथपर्यंत मांडणी जमली. अजून चा शब्द आला, अजून चा आला म्हणून काय करायचं? अजून पुन्हा गुणाचं गुणाकाराचं सिम्बॉल. छत्तीस छेद दहा, दहा मध्ये किती मिळवावे, मध्ये किती मिळवावे, किती मिळवावे ही संख्या दिली का? कोणत्याही संख्येत किती मिळवावे हा शब्द जर आला तर आपल्याला संख्या प्रॉपर माहित नाही, म्हणून आपण कोणती संख्या काय समजायची? एक्स समजायची. नाहीतर तुम्ही दुसराच एक्स समजून बसशाल तर आपलं उत्तर चुकून जाईल. एक्स ही दुसरं एक्स ला एक्स बरोबर. उत्तर किती येणार आपलं फायनल म्हणते ते पाच छेद तीन. पाच छेद तीन उत्तर येण्यासाठी कोणती संख्या मिळवली असता पाच छेद तीन येते. तर ह्याचा आन्सर काढते दिवस काय करायचं, मांडणी जमली आपल्याला. मांडणी जमणं महत्वाची गोष्ट आहे. मांडणी जमलं म्हणजे खालची स्टेप आपल्याला कळते. मांडणी जर चुकली असेल तर खाली आपलं चुकणारच आहे. घराचा पाया जर मजबूत असेल तर बिल्डिंग थांबणार बरोबर.
पायात जर मजबूत नसेल तर ती बिल्डिंग काही दिवसानंतर पडून जाणार. त्याच्यानुसार सेम तसंच असते ह्या बाबतीत पण. आता हे कॅल्क्युलेशन करते तेव्हाच काय करायचं, आपण हे स्टेप जशाच तशी खाली एक वेळेस मांडणी करूया. पाच छेद नऊ गुणिले एक छेद तीन गुणिले छत्तीस छेद दहा. आता याला कॅल्क्युलेशन भाग देऊन टाकायचं. तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बे एक बे, बे दोन्ही चार, इथं उरलं दोन छेद तीन प्लस एक्स बरोबर पाच छेद तीन. हे प्लस मध्ये आहे, हे प्लस दोन भागिले तीन, हे प्लस मधलं इकडे येऊन काय होणार मायनस मध्ये, एक एक्स ला एक्स, पाच छेद तीन ला पाच छेद तीन, हे प्लस मधलं इकडे आल्यानंतर मायनस मध्ये जाणार दोन छेद तीन. ह्यांचं करायचं वजाबाकी. छेद समान आहे की नाही ते बघायचं आधी. छेद जर समान नसेल, तुम्ही वजाबाकी केले असेल तर तुमचं उत्तर चुकून जाणार. छेद समान नसेल तर लसावी पद्धतीनं छेद समान करून घ्यायचं, ते आपण लसावी टॉपिकमध्ये शिकूया. पाच मधून दोन गेले तीन, छेद समान असल्यामुळे तीनचं तीन. आता याला भाग जातो, तीन एक तीन, तीन एक तीन, म्हणून फायनल आन्सर किती आला आपला एक. हे हे प्रश्न तुम्हाला समजला असेल अशी अपेक्षा बाळगून आपण समोरच्या प्रश्नाकडे सुरुवात करूया. हे प्रश्न दोनशे म्हणजे शून्य पॉईंट चारची किती पट आहे, हे प्रश्न आलेला आहे आपल्याला Nagpur S R P F दोन हजार चोवीसला. हे प्रश्न कसं सोडवायचं, दोनशेला दोनशे म्हणजे हे शब्द आलं म्हणजे म्हणजे हे भागाकाराच्या स्वरूपात मांडायचं. शून्य पॉईंट चारची असं जर आलं असेल सेंटेन्समध्ये तर ची हा शब्द लागला म्हणजे हे नेहमी छेदस्थानी असते. शून्य पॉईंट चार ची किती पट. आता पॉईंट नंतर एक संख्या आहे, इथं पॉईंट नंतर कोणती संख्या आहे का नाही, म्हणून पॉईंट काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथं शून्य वाढवायचा, तो पॉईंट निघून जाणार. चार एक चार, चार पंचे वीस, आणि हे शून्य दोन शून्यला दोनशे दोन शून्य आलं का आपलं फायनल आन्सर पाचशे. तर चला आपण आता नवीन प्रश्नाकडे वळूया. हे प्रश्न आता नवीन, एका संख्येतून आठ हा अंक नऊ वेळा वजा केल्यास बाकी सात उरते, तर ती संख्या कोणती? आपल्याला हे प्रश्न कोणत्या जिल्ह्यात विचारलेला आहे? नागपूर शहर पोलीस आणि Mumbai S R P F दोन हजार चोवीसला विचारलेला प्रश्न. एका संख्येतून एक संख्या कोणती आहे ते माहिती आहे का आपल्याला? नाही. तर आठ हा अंक नऊ वेळा वजा केल्या, आठ हा अंक नऊ वेळा वजा करणे म्हणजेच आठ ला आपण नऊ वेळेस गुणून काढूया. आठ गुणिले नऊ, आठ नऊ बहात्तर झाले, बहात्तरला बहात्तर. इथपर्यंत कळालं. आठ अंक नऊ वेळा वजा केला म्हणून आपण काय केले, आठ नऊ बहात्तर म्हणजे बहात्तर वजा केले. वजा केल्यास बाकी किती उरते, सात उरते. म्हणून बाकी किती उरली, सात उरली. सात आपण या बहात्तर मध्ये मिसळू, आलं किती, एकोणऐंशी. तर ती संख्या कोणती, ती संख्या आहे एकोणऐंशी. प्रश्न सिंपल आहे. प्रश्न हे प्रश्न वाचायला जरी किचकट वाटत असेल ना, सोडवण्याची पद्धत एकदम सोपा आहे. सो अवघड प्रश्न आहे म्हणून सोडू नका, एक मार्क देऊन जातो. हे आपण पोलीस भरतीला आलेले प्रश्नच बघणार आहोत. ह्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न, भाग दोन मधील हे आपला शेवटचा प्रश्न. एका उमेदवाराला एका अंकास पंचवीसने गुणाकार करायला सांगितलं होतं. त्यानं काय केलं, चुकून बावन्नने गुणाकार केला. त्याचे उत्तर अपेक्षित उत्तरापेक्षा तीनशे चोवीसने जास्त आले. तर उमेदवाराला कोणत्या अंकाने गुणाकार करायला सांगितलं होतं, ती संख्या आपल्याला काढायची आहे. हे प्रश्न आलेला आहे सोलापूर पोलीसला दोन हजार चोवीस ह्या वर्षी. हे प्रश्न दिसायला जरी मोठा असेल पण ह्याचं उत्तर काही सेकंदात निघतो. हां, काय म्हटलं होतं प्रश्नामध्ये, इकडे बघा. एका उमेदवाराला एका अंकास पंचवीसने गुणाकार करायला सांगितलं होतं. त्याने चुकून काय केलं, बावन्नने गुणाकार केला. की चुकून काय केलं, बावन्नने गुणाकार केला. तर ह्या दोन संख्येतील फरक काढायचा आपल्याला सर्वप्रथम. बावन्न मायनस पंचवीस, ज्याला आडवी मांडणी येते त्यांच्यासाठी पण चांगली गोष्ट आहे, ज्याला उभी मांडणी येते त्यांनी असं पण वजाबाकी करू शकता. बावन्न मधून पंचवीस गेले, बाकी किती उरले, सत्तावीस. इथपर्यंत कळालं. जे अपेक्षित उत्तर होतं तीनशे चोवीसने जास्त आलं, तीनशे चोवीसला जर सत्तावीसने भागलं तर ती संख्या आपल्याला मिळते, ज्या संख्येनं भागायला सांगितलं होतं पण चुकून दुसऱ्या संख्येनं भागून टाकलं. ती संख्या काढण्यासाठी तीनशे चोवीसला काय करायचं, तीनशे चोवीसला सत्तावीसनं भागायचं. ज्याला कसोट्या येत असेल त्यांना कळते की बाबा ह्याला कोणत्या संख्येनं भाग जातो, तीनने जातो, सहाने जातो, नऊने जातो, कोणत्या संख्येने जातो. ह्या अंकांची बेरीज जर तीनच्या पटीत असेल तर तीनने भाग जातो, नऊने भाग जातो. इकडे बघा, आता या आपण नऊने भाग देऊया. नऊ त्रिक सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस, किती उरले, पाच उरले. नऊ सखी चोपन्न. इथपर्यंत कळालं. इथं छत्तीस, इथं तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. फायनल उत्तर किती आलं आपलं, बारा.
बारा ही संख्या होती, त्या विद्यार्थ्याला सांगितलं होतं, पण विद्यार्थ्यानं काय केलं, चुकून दुसरी संख्या घेतली, त्याच्यामुळं आपलं उत्तर किती आलं तर तीनशे चोवीस. पण त्यांनी विचारलं काय आपल्याला प्रश्नामध्ये, उमेदवाराला ज्या संख्येनं गुणाकार करायला सांगितलं होतं ती संख्या शोधा म्हटलं तर आपल्याला शोधा शोधली कोणती संख्या, बारा. अशा प्रकारे जर आपलं शिकवलेली पद्धत जर आवडत असेल तर मित्रांना नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.